आज आपण उन्हाळा स्पेशल अशी रखरखत्या उन्हात शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देणारी कैरीची एक स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही उन्हातून घरी आल्यावर स्वतःसाठी किंवा पाहुण्यांसाठी फक्त एका मिनिटात ही रेसिपी तयार करू शकता. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे थंडगार कैरीचं पन्हं. पन्हं बनवण्यासाठी मी इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या जास्त आंबट नाहीत, शक्यतो कडकच अशी कैरी घ्या तुम्ही पन्हं बनवण्यासाठी. इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. पुदिन्याचे पानं, अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा भाजलेलं जिरं पूड आणि 1 वाटी गूळ मी इथे कापून मिक्सरला वाटून घेतलेला आहे. या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत व कैरीचं देठ कापून कुकरच्या भांड्यात घेत आहे. कुकरमध्ये पाणी घालून आपण इथे 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 3 शिट्ट्या काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता कैरीची साल लूज झालेली आहे. कैरी थोडी गरम असतानाच तिची साल सेपरेट करून घेऊया, म्हणजे कैरी लवकर थंड होईल. साल सेपरेट करून घेतलेली आहे. कैरी थंड झाल्यावर आता एका ताटात चमच्याच्या सहाय्याने कैरीच्या कोयचा पल्प काढून घेऊया. पूर्ण पल्प व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचप्रमाणे सालीतील पल्पही चमच्याच्या सहाय्याने आपण बाजूला काढून घेऊया. हा साधारणतः 1 वाटी पल्प आहे. यात मी अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा भाजलेला जिरं पूड व अर्धा चमचा काळं मीठ घालत आहे. तुम्ही साधं मीठही वापरू शकता. नीट मिक्स करून घेऊया.
आता यात मी एक वाटी कापलेला गूळ मिक्सरला वाटून घेतलेला आहे, तो यात मिक्स करणार आहे. हा गूळ एक वाटीच आहे, तो मिक्सरला मिक्स केल्यामुळे तसा दिसत आहे, पण हा एक वाटी कापलेला गूळ आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्सरला वाटल्यामुळे मिक्स करायला खूप सोपे जाते. तुम्ही पाहू शकता किती छान असा पिवळसर रंग आलेला आहे आपल्या या पल्पला, कैरीच्या खूप सुरेख रंग आलेला आहे. तर आपला हा कैरीचा पल्प तयार आहे, पण हा एकसारखा नाही आहे अजून सध्या. कैरीच्या या पल्पला एकसारखेपणा येण्यासाठी मी एका गाळणीने या कैरीच्या पल्पला एका बाउलमध्ये गाळून घेणार आहे. असे केल्याने या पल्पला एकसारखेपणा येतो व तो खूपच स्मूथ असा कन्सिस्टन्सीचा तयार होतो. कैरीच्या पल्पला नीट गाळून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकसारखा स्मूथ असा पल्प तयार आहे. कैरीच्या पल्पची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही कितपत दाटसर आहे ते. आता पन्ह बनवूया. यासाठी मी 2 ग्लास घेतलेले आहे, त्यामध्ये एक एक बर्फाचा तुकडा टाकलेला आहे. यात मी 2 चमचे कैरीचा आपला स्मूथ असा पल्प टाकत आहे. थंड पाणी ॲड करूया. नीट मिक्स करून घेऊया चमच्याने. तर कैरीचं आपलं पन्ह तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा पिवळसर रंग आलेला आहे. पुदिन्याच्या पत्त्यांनी गार्निशिंग करूया. कैरीचा पल्प जे आपण तयार केलेला आहे ते तुम्ही हवाबंद काचेच्या बरणीत आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि त्याचा गरज पडल्यास एका मिनिटात कैरीचं पन्ह तयार करू शकता. सोप्या पद्धतीने पन्ह आपण आज तयार केलेला आहे. हे पन्ह इम्युनिटी बूस्टर असून खूपच पौष्टिक आहे, शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देणारा आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.